एक जाहिरात सध्या जोरदार व्हायरल होत आहे. ही जाहिरात एका लग्नासंदर्भात आहे. यात sindhutai sapkal यांचं नाव वापरण्यात आलं आहे. sindhutai sapkal यांच्या आश्रमात लग्नासाठी मुले आहेत. जे लग्न करणा करण्यास इच्छुक आहेत त्यांनी संपर्क करावा असं त्यात म्हटलं आहे. संपर्क क्रमांक ही जाहिरातमध्ये दिसून येत आहे आणि एकवीस ते चाळीस या वयोगटातील मुली लग्नासाठी आश्रमात आहेत. चांगला नोकरी करणारा मुलगा हवा आहे. लग्न आश्रमाच्या नियमानुसार केलं जाईल. आश्रमात कुणालाही थेट प्रवेश दिला जाणार नाही. त्याआधी रजिस्ट्रेशन करावे लागेल आणि त्यासाठी पंधरा ते वीस हजार रुपयाचा खर्च येईल असं लिहिलं आहे. त्यानंतर अनेक इच्छुकांनी दिलेल्या क्रमांकावर फोन केला. फोन करून या सगळ्या संदर्भातील माहिती दिली. त्यानंतर रजिस्ट्रेशन म्हणून पंधरा हजार रुपये फोनपे किंवा गुगल पे यांनी मागवलं गेलं. मात्र प्रत्यक्षात लग्न सोडा, दिलेले पैसेसुद्धा त्यांना परत मिळत नाहीत. त्यातून अनेक तरुणांची फसवणूक झाली आहे. हा सगळा प्रकार काही जणांनी sindhutai sapkal यांची मुलगी ममता सपकाळ यांच्यापर्यंत पोहोचला. त्यानंतर ममता पो सपकाळ यांनी देखील आम्हाला लग्नासाठी मुलगी हवी आहे, तुमच्याकडे मुलगी आहे का, अशा आशयाने फोन करत सगळ्या प्रकारची शहानिशा केली. त्यावेळी देखील समोरून पंधरा हजार रुपयांची मागणी करण्यात आली. शिवाय सगळे डिटेल्स देखील मागण्यात आले. या संदर्भात आता sindhutai sapkal यांची मुलगी ममता सपकाळ यांनी सासवड येथील पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यात आली आहे. आणि हे असे प्रकार माईंच्या नावाने चालू आहेत आणि ते चालू राहू नये, बंद व्हावेत आणि माईंची बदनामी खपवून घेतली जाणार नाही असं मत या ममता सपकाळ यांनी व्यक्त केलं आहे. आता आपल्याकडं लग्न हा प्रत्येक प्रत्येकाच्या आयुष्यातलं एक सुंदर योग आहे. अनेकांची लग्न होत नाहीत, त्याला कारण अशी वेगवेगळे आहेत. कोणाला नोकरी नाही, कोणाला जॉब नाही, कोणाला शिक्षण नाही, कोणासाठी शेती नाही, वेगवेगळी कारणं आहेत, वेगवेगळे आहेत. असे जे लग्नाळू आहेत यांचा गैरफायदा घेऊन घेतला जातो आणि लग्न करण्यासाठी मागे पुढे पाहत नाहीत. त्यातून मग फसवणूक होते आणि पश्चाताप करण्याची वेळ येते. पण पुण्यात त्यापेक्षाही धक्कादायक आणि भयंकर प्रकार समोर येत आहे. sindhutai sapkal यांचा गैरवापर होत असल्याचं दिसून येत आहे. तर लग्न करू इच्छिणाऱ्यांकडून ऑनलाईन पैसे उकळले जातात. गावात जर पाचशे सहाशे जरी समजा घर असेल तर दोन अडीचशे घरात लग्न झालेलं नाहीत, अशी सध्याची परिस्थिती आहे. कारण त्यांना जॉब नाही, नोकरी नाही, ते फक्त टुकारवणी खाऊन पिऊन फिरणारे आहेत, दारू पिऊन फिरतात, कशाला लग्न होतील? प्रॉब्लेम हा येतो, जसं जसं वय होत होत जाईल, जसं जसं मित्रांची लग्न होतील तसं तसं प्रॉब्लेम येतो. कुठंतरी आपल्याला नकोसं वाटतं, कुठंतरी वाटतं आपलं तरी लग्न झालं पाहिजे, थोडाफार खर्च होईना का, पैसे द्यायला तयार होतात आणि हे कुठंतरी देऊन फसतात. आत्ताच पाठीमागं झालेली घटना, चार लाख रुपये पोराकडून उकळलं, पोराचं वय फक्त बावीस वर्ष आहे.
मेहनतीने कमवलेला पैसा, कष्टाने पैसा पणवले कमवलेला पैसा हा कोणाच तरी तुम्ही खिशात देत आहे, कोणाच तरी हातात तुम्ही कसलाही विचार न करता, मागं पुढं चौकशी न करता गपचूप देताय. कारण गपचूप लग्न करायचं आहे, कोणालाही काही माहीत नसावं आणि कोणालाही काही माहीत झालं तर तुमची लग्न मोडतील असं पण भीती आहे. कारण ही लोकं अशीच करतात. आपली भावकी कशाला असते तुम्हाला सांगतो, भावकी फक्त लग्न मोडण्यासाठीच आहे असं त्या माणसाला वाटतं आणि ते बरोबर आहे. कुठंतरी कोणाचं तरी जमवता आलं की कोणीतरी टँबा टाकते आणि त्याचं लग्न जिकडे तिकडे मोडून जिकडे तिकडे होऊन जाते. या गोष्टीला कुठेही बळी पडू नका, असे कुठेतरी पैसे घालू नका. वेगवेगळे वेबसाईट आहेत त्यावर पैसे मागतात, तुम्ही धडाधड पैसे देता. वेगवेगळे ग्रुप आहेत त्यावर पैसे मागता आणि ही बाई प्रोव्हाइड करते. मी पाठीमागं पण एक दोन व्हिडिओ टाकले होते. तुमचं लग्न पण केलं जाईल, माळा पण घातला जातील, कोर्ट मॅरेजसुद्धा करून बाई पळून गेले, पैसे, सोनं, मोबाईल, सगळ्या मौल्यवान वस्तू घेऊन पळून गेले. ही सध्या झालेली घटना आहे आणि ह्या घटना खूप होत राहतात. कारण अशी लोकं फसण्यासाठी खूप लवकर जाळ्यात फसतात. याचं कारण एकच आहे, फक्त त्या माणसाला लग्न करायचं आहे आणि तो कुठंतरी या गोष्टीला कुठं असं झकडून आहे की यायला कुठंतरी आपलं लग्न झालं पाहिजे, ह्या हिशोबाने चालू आहे. सावध राहा, सतर्क राहा, अशा गोष्टीपासून बळी पडू नका. आणि जर असं जर कोणालाच काही झालं तर तुम्ही त्वरित संपर्क पोलीस स्टेशनमध्ये करू शकता, तिथं कंप्लेंट देऊ शकता. धन्यवाद.